हे good morning good morning dear students. तर आपण बघत आहोत आपला practice set seven point one. आपले स्टॅटिस्टिक लेसनमधले सगळे practice set seven point five झालेले आहे. फक्त हा ग्राफचा practice set seven point one होता, याच्यामध्ये दोनच ग्राफ आहे, ते आपण बघणार आहोत ह्या प्रॅक्टिस सेट सेवन पॉईंट वनमध्ये. आता जो प्रश्न आहे तो प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा, काय दिलेलं आहे. In the following table shows the number of buses and trucks in the nearest lakh units. म्हणजे काय दिलेलं आहे, नंबर ऑफ बसेस आणि ट्रकची संख्या तुम्हाला तिथे दिलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला draw a percentage bar graph, percentage bar graph काढायचा आहे. तिथे तुम्हाला एक चार्ट पण दिलेला आहे, चार्ट तुम्हाला दिसतो आहे. काय दिलेलं आहे, year two thousand five six seven eight nine ten असं इयर पण दिलेलं आहे. त्यानंतर त्या इयरमध्ये नंबर ऑफ ट्रक्स किती लॅकमध्ये धावल्या ते पण दिलेलं आहे. ट्रक्स जे आहे ते फोर्टी सेवन आहे, बसेस नाईन आहे. असं सेवन आणि एटमध्ये फिफ्टी सिक्स आणि थर्टीन दिलेलं आहे. एट आणि नाईनमध्ये सिक्स्टी आणि सिक्स्टीन दिलेलं आहे आणि नाईन आणि टेनमध्ये सिक्स्टी थ्री आणि एटीन दिलेलं आहे. आता याच्यावरून सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे आपल्याला, एक पर्सेंटेज बार ग्राफ काढण्यासाठी एक चार्ट तयार करून घ्यावा लागणार आहे. हा चार्ट तयार कसा करायचा, हा चार्ट वरती जो तुम्हाला चार्ट दिला आहे त्याच्या साहाय्याने आपण काय करणार आहे, तयार करणार आहोत. तर सगळ्यात पहिले काय करणार आहोत, हा चार्ट तयार करण्यासाठी आपण अशा पद्धतीने जे वरचे तुम्हाला जे तीन कॉलम्स दिलेले आहे या तीन कॉलम्सच्या साहाय्याने आपण काय करूया, हा जो चार्ट आहे तो चार्ट छानपैकी तयार करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की हे कुठून घेणार टीचर, वरती तुम्हाला जो क्वेश्चनमध्ये जो टेबल दिलेला आहे या टेबलच्या साहाय्यानेच आपण हे सगळं काय करणार आहोत, कॅल्क्युलेशन इथे करणार आहोत. पहिलं जे इयर आहे ते two thousand five two thousand six, त्यानंतर दुसरं इयर काय आहे तुमचं two thousand seven eight two thousand, त्यानंतर एट नाईन आणि टू थाउजंड टेन आणि नाईन आणि टेन, नाईन आणि हे टेन दिलेलं आहे. अशा पद्धतीने इयर टाकलं. त्यानंतर बघा हा कॉलम तर तुम्हाला प्रश्नपत्रिके म्हणजे तुमच्या प्रश्नातच दिलेला आहे. त्यानंतर अजून काय दिले, दोन कॉलम दिले, नंबर ऑफ ट्रक्स आणि नंबर ऑफ बसेस. आपण काय करूया, इथे नंबर ऑफ ट्रक्स लिहून घेऊया, त्यानंतर खाली नंबर ऑफ बसेस, आणि त्यानंतर आता तिसरा कॉलम मात्र आपण ॲड करणार आहे काय, टोटल बस आणि तुमचं जे ट्रक आहे त्यांची टोटल इथे करणार आहे. ठीक आहे. नंतर इथे स्केलच्या साह्याने तुम्ही अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्या, म्हणजे जरा व्यवस्थित दिसेल तो जो तुमचा टेबल आहे तो. ठीक आहे. असं काढल्यानंतर आता पुढे काय करणार तुम्ही, आता तुमच्या क्वेश्चन पेपरमधून लिहून घ्या. नंबर ऑफ ट्रक्स किती दिलेला आहे, फोर्टी सेवन. बसेस किती दिलेले आहे तुमच्या, नाईन दिलेला आहे. हे प्रश्न प्रश्नातच दिलेलं आहे. त्यानंतर सेवन आणि एटमध्ये ट्रक्स किती आहे, फिफ्टी सिक्स आणि बसेस थर्टीन आहे. एट आणि नाईनमध्ये हे सिक्स्टी आहे, हे सिक्स्टीन आहे. त्यानंतर इथे सिक्स्टी थ्री आणि एटीन आहे. आता आपण काय करू, याचे टोटल इथे लिहून घ्या. नाईन प्लस सेवन किती झाले तुमचे, सिक्स्टी, म्हणजे याची ॲडिशन फिफ्टी सिक्स आली.
त्यानंतर six plus three nine, five plus one six, इथे याची ॲडिशन आली सेवन्टी सिक्स, त्यानंतर याची ॲडिशन आली एटी वन. ठीक आहे, हा चार्ट तुम्हाला इथपर्यंत समजला. हे तिघही जे कॉलम आहे आपण ते प्रश्नातून लिहिले. तिसरा एक कॉलम केला, त्याच्यामध्ये आपण काय केलं, टोटल लिहिली. आता आपण पहिले काय करूया, पर्सेंटेज ऑफ बसेस टा काढूया किंवा पर्सेंटेज ऑफ ट्रक काढूया, जे तुम्हाला सोपं वाटेल ते करा. मी आता पर्सेंटेज ऑफ बसेस काढते, तुम्हाला ट्रक काढायचं असेल तर ट्रकचं पण काढू शकतात. आता तुम्हाला जर पर्सेंटेज ऑफ बस काढायचं असेल तर कसं काढणार आहे, बसचे नंबर किती आहे तुमचं नाईन, मग वरती नाईन घेणार. टोटल किती आहे फिफ्टी सिक्स, म्हणून ते फिफ्टी सिक्स इंटू काय करणार हंड्रेड, म्हणजे तुम्हाला इथे पर्सेंटेज मिळणार आहे. आता याला भाग कसा देणार बघा, इथे सिक्स आहे, इथे पण काय आहे तुमचं नाईन आहे. आता आपण काय करूया याला टूने, आता ही नाईन आणि फिफ्टी सिक्स नाही, आपण काय करूया डायरेक्ट याला भाग देऊया, याला टूने भाग देऊया. टू टू जा किती झाले तुमचे फोर आले, उरला वन, टू एट जा सिक्स्टीन, इथे टू फाय जा टेन, टू झिरो जा झिरो, परत याला टूने भाग दिला टू वन जा टू, टू फोर जा एट, परत इथे ट्वेंटी फाय आले. म्हणजे आता काय झालं तुम्हाला नाईन आणि ट्वेंटी फायचं मल्टिप्लाय करून त्याला डिवायडेड बाय फोर्टीन करावं लागेल. Nine into twenty five upon fourteen करावं लागेल. आता नाईन इंटू ट्वेंटी फाय जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर काय येईल रे तुमचं, नाईन फाय जा forty five carry over four, त्यानंतर नाईन टू जा eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty two, two twenty फायला आता फोर्टीनने आपण काय करणार आहे डिवाइड करणार आहे. आता डिवायडेशन कसं करायचं हे तुम्हाला सांगण्याची, कॅमेरा बंद झाला होता. मग अशा पद्धतीने आपण टू थाउजंड फाय आणि सिक्सचं जे आहे बसचं पर्सेंटेज काढून घेतलं तर ते सिक्स्टीन पर्सेंट आलं. त्याच पद्धतीने आपण सेवन एटचं पण करणार आहोत. सेवन एटचं मग बसेस काय आलं थर्टीन सिक्स्टी नाईन आलं, इंटू हंड्रेड केलं. आता सिक्स्टी नाईन हंड्रेड हे एकमेकांना भाग जात नाही, थर्टीनने सिक्स्टी नाईनला भाग जात नाही. मग आपण काय करूया, याचं याचं मल्टिप्लिकेशन थ वन थ्री झिरो झिरो आलं, याला सिक्स्टी नाईनने आपण काय करूया डिवाइड करूया. आता डिवाइड कसं करायचं तुम्हाला हे डिवायडेशन करायला बिलकुल गडबड करायची नाही आहे, स्वतः डिवायडेशन करून बघायचं आहे. तेराशेला काय करायचं सिक्स्टी नाईनने तुम्ही भाग द्यायचा आहे. ठीक आहे, मग पहिले वन थर्टी घेतलं, मग सिक्स्टी नाईन टू जा किती येतं रे वन थर्टी एट येतं. वन थर्टी एटसुद्धा चालणार नाही म्हणून वन जा घेतलं, सिक्स्टी नाईन घेतलं इथे, इथे वन, इथे टू झाला सिक्स, मग ट्वेल्वमधून सिक्स गेले सिक्स उरले आणि इथे झिरो, मग किती सिक्स हंड्रेड अँड टेन झालं. टेन जा तर सिक्स नाईन्टी येईल, म्हणून सिक्स्टी नाईन नाईन जा घेऊया, नाईन नाईन जा एटी वन आणि नाईन सिक्स जा fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, sixty, sixty one, sixty two, six twenty one, six ten twenty. बघा नाईन एट जा सेवन्टी टू, इथे सेवन आले कॅरी ओव्हर, त्यानंतर सिक्स एट जा forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three, fifty four आणि fifty five, five hundred and fifty two चालणार आहे आपल्याला. मग five hundred and fifty two घेतली आपण इथे, इथे फाय हंड्रेड आहे.
म्हणजे भागाकार करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात गडबड नको आहे. इथं तुमचे एट आले, इथे परत काय झाले टेन, टेनमधून फाय गेले फाय आणि इथे परत फाय आले म्हणजे फिफ्टी एट, म्हणजे एटीन पॉईंट. परत आपण फाय एटी घेतलं, मग फाय एटीपेक्षा छोटा नंबर काय येईल तुमचा, परत हाच घेणार आहे आपण फाय फिफ्टी टू, कारण नाईन घेतलं तर सिक्स ट्वेंटी वन येणार आहे. हां, नाईन घेतलं तर सिक्स ट्वेंटी येणार आहे, त्याच्यामुळे आपण काय घेणार आहे फाय हंड्रेड अँड हा जो five hundred and fifty two आहे हा फाय हंड्रेड अँड फिफ्टी टूच इथे घेणार आहोत. त्याच्यामुळे भागाकार करताना बिलकुल तुम्ही काळजी घ्या. मग एटचा घेतला परत मी किती आलं five hundred and fifty two, परत इथे किती आले एट आले, इथे तुमचे सेवन झाले, सेवनमधून फाय गेले टू आणि झिरो, मग टू एटी. परत टू एटीपेक्षा छोटा नंबर जो आहे तो आपण समजा सिक्स्टी नाईन थ्रीचा घेतला, हं, इथे सिक्स थ्रीचा एटीन नाईन्टीन आणि twenty, two hundred and seven, two hundred and seven पण चालेल, किंवा फोरचा बघूया, नाईन फोरचा थर्टी सिक्स, इथे थ्री, सिक्स फोरचा twenty four, twenty five, twenty six, twenty seven, two seventy six पण चालणार आहे. ओके बघा, नंतर फायचा जर घेतलं तर किती येत आहे forty five, थ थ्री फोर्टी फाय मोठी होते, म्हणजे आपण काय घेऊ शकतो टू एटी फोरचा घेऊया, फोरचा टू सेवन्टी सिक्स आणि इथं जर केलं तर आपलं इथे झिरो झिरो येतोय, म्हणजे एटीन पॉईंट एटी फोर. मग आता एटीन पॉईंट एटी फोर हे आपला आन्सर आलेला आहे. मग या एटीन पॉईंट एटी फोरला आपण नाईन्टीनसुद्धा लिहू शकतो. काय करू शकतो नाईन्टीन हे लिहू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला भागाकार मी समजावून सांगितलंय, तुम्ही पण डिटेलमध्ये हा जो भागाकार आहे तो करायचा आहे. मग किती आलं आपलं हे कॅल्क्युलेशन करून एटीन पॉईंट एटी फोर. मग याच्याऐवजी आपण काय करू शकतो अप्रॉक्सिमेटली नाईन्टीन पर्सेंट हे लिहू शकतो. त्याच पद्धतीने आपण इथे पण काढून घेणार आहोत sixteen divided by seventy six. Total काय आहे सेवन्टी सिक्स आणि बसचं नंबर ऑफ बसेस किती आहे सिक्स्टीन इंटू हंड्रेड करणार आहोत. आता इथे भाग जाऊ शकतो कारण शेव इथे पण टू आहे, इथे सिक्स आहे, इथे सिक्स आहे, टूने भाग जाऊ शकतो. टू एट जा सिक्स्टीन, इथे टू थ्री जा सिक्स, हां, आणि उरला टू एट जा सिक्स्टीन ना. परत इथे टूने भाग जाऊ शकतो, टू फोर जा एट आणि परत इथे काय होणार आहे तुमचं टू वन जा टू आणि टू नाईन जा एटीन, टू नाईन जा एटीन. आता मात्र इथे थांबला, फोर हंड्रेड इंटू फोर किती झाले तुमचे फोर हंड्रेड, हां, आणि इथे नाईन्टीन. मग फोर हंड्रेडला आपण काय करणार परत नाईन्टीनने इथे डिवाइड करणार आहे. चला आता फोर हंड्रेडला तुम्हाला मी नाईन्टीनने डिवाइड करून दाखवते. आपल्याला काय करायचं फोर हंड्रेडला नाईन्टीनने करायचे, नाईन्टीन वन जा नाईन्टीन, नाईन्टीन टू जा थर्टी एट आपण इथे घेतलेलं आहे, नाईन्टीन टू जा थर्टी एट घेतलं, ठीक आहे, थर्टी एट घेतलेलं आहे. अशा पद्धतीने इथे टू उरले ट्वेंटी. त्याच्यानंतर मग नाईन्टीनच्या टेबलमध्ये नाईन्टीन वन जा नाईन्टीन, वीसपेक्षा छोटी संख्या नाईन्टीन, परत किती उरले तुमचे टेन, हां, परत काय घेतलं इथे परत झिरोचा घ्यावा लागणार आहे, बरोबर, झिरोचा घेतलं, परत हंड्रेड तयार झाले. मग नाईन्टीन how many how मेनीचा nineteen फायचा करून बघा बरं, Ninety five, nineteen five जा नाईन्टी फाय, नाईन्टी फाय आपण घेऊ शकतो. म्हणजे twenty one point zero five आलं. मग twenty one point zero five answer आलं, मग आपण काय करू शकतो, त्याचं ट्वेंटी वन हे घेऊ शकतो. ठीक आहे, मग याचं आलेलं आहे तुमचं twenty one point zero five. मग twenty one point zero five आलं, मग आपण ट्वेंटी वन पर्सेंट इथे घेऊ शकतो. इथे ninety eighteen point eighty four म्हणजे आपण नाईन्टीन पर्सेंट इथे घेऊ शकतो. त्याच पद्धतीने आपण आता इथे करणार आहोत, eighteen eighty one into hundred करणार आहे. आता दोघांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर दोघांना नाईनने भाग जातो, नाईन टू जा एटीन आणि नाईन नाईन जा एटी वन. ठीक आहे, मग किती आलं, hundred into two two hundred divided by nine करा, लगेच आपला आन्सर आन्सर आपल्याला मिळणार आहे. परत टू हंड्रेडला नाईनने डिवाइड करायचा कंटाळा इथे करायचा नाहीये. हा तुमचा काय आहे, हा तुमचा काय आहे इथे टू हंड्रेड आहे. टू हंड्रेडला आपण नाईनने डिवाइड करू, नाईन टू जा एटीन. ठीक आहे, परत उरले नाईन टू जा एटीन. ओके, परत ट्वेंटी म्हणजे टू टू येणार येतच जाणार आहे, म्हणजे twenty two point twenty two. हां ठीक आहे, मग काय येईल twenty two point twenty two काय लिहू शकतो आपण, डायरेक्ट ट्वेंटी टू पण लिहू शकतो. Twenty two point twenty two म्हणजेच ट्वेंटी टू पर्सेंट इथे लिहू शकतो. सो अशा पद्धतीने आपण काय केलं, सगळ्यात पहिले ह्या एक्झाम्पलमध्ये नंबर ऑफ बसेसचं जे पर्सेंटेज आहे ते अशा पद्धतीने काढून घेतलं. टू टू थाउजंड फाय सिक्समध्ये सिक्स्टीन पर्सेंट, सेवन एटमध्ये नाईन्टीन पर्सेंट, एट म नाईनमध्ये ट्वें ट्वेंटी वन पर्सेंट आणि सिक्स्टी थ्री नाईन आणि टेनमध्ये तुमचं ट्वेंटी टू पर्सेंट आलेलं आहे. ठीक आहे, मग आता अशा पद्धतीने आपल्याला पहिला जो पर्सेंटेज आहे तो पहिला पर्सेंटेज इथे मिळालेला आहे आणि दुसरा पर्सेंटेज काढणं खूपच सोपं आहे. फक्त आपल्याला काय करायचं, मग ते हंड्रेडमधून इथे मायनस करायचं आहे. आता पर्सेंटेज ऑफ बसेस आपण इथे काढलेला आहे. आता पर्सेंटेज ऑफ ट्रक्स पण तुम्ही असंच काढू शकतात. आता तुम्हाला वाटलं एखादा विद्यार्थी म्हणाला टी टीचर तुम्ही बसेसचं काढलं, आम्हाला पहिले ट्रकचं काढायचं, तुम्ही काढू शकतात ना. तुम्ही काय करणार, ट्रकचं काढायचं तर मग काय करणार, फोर्टी सेवन, हां हे तुमचे फोर्टी सेवन आहे, या forty seven divided by fifty six into hundred करू शकतात. पहिले याचं काढून घ्या, मी पहिले मला सोपं वाटलं बसेसचं म्हणून बसेसचं काढून घेतलं. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मग आता ट्रकचं कसं काढणार, मग तुम्हाला सांग सांगते मी, जर तुमच्या हंड्रेड पर्सेंटपैकी जर सोळा टक्के बसेस आहे तर तुमचा ट्रक किती येतील रे, मग हंड्रेड मायनस सिक्स्टीन करावं लागणार आहे, म्हणजे किती आले तुमचे एटी फोर पर्सेंट काय झाले तुमच्या इथे ट्रक झाल्या. ठीक आहे, त्यानंतर हंड्रेड पर्सेंटपैकी नाईन्टीन पर्सेंट जर तुमच्या बसेस आहे तर तुमच्या ट्रक किती येईल, मग हंड्रेडमधून नाईन्टीन गेले, किती उरले तुमच्या एटी वन पर्सेंट काय झाले तुमचे ट्रक झाले. ठीक आहे, त्याच पद्धतीने हंड्रेड पर्सेंटपैकी तुमचे ट्वेंटी वन पर्सेंट काय आहे तुमचं इथे बसेस आहे तर तुमचं ट्रक किती येणार आहे, सेवन्टी नाईन पर्सेंट येणार आहे. हंड्रेडमधून ट्वेंटी वन मायनस करा, त्यानंतर हंड्रेड मायनस ट्वेंटी टू करणार आहे, किती येणार तुमचं सेवन्टी एट पर्सेंट. मग आता तुमचा आन्सर बरोबर आहे की नाही टॅली करा बरं. Sixteen plus eighty four hundred आलं, nineteen plus eighty one hundred, त्यानंतर twenty one plus seventy nine hundred आणि twenty two plus seventy eight तुमचं हंड्रेड पर्सेंट. पाहिजे तर तुम्हाला वाटत असेल तर एखादा कॉलम ॲड पण करू शकता तुम्ही, त्या दोघांची ॲडिशन करून हंड्रेड येते की नाही. हा पहिले तुम्हाला कॉलम तयार करून घ्यावा लागणार आहे आणि हा कॉलम तयार केल्यानंतर आपण काय करू शकतो, आपला छानपैकी इथे ग्राफ जो आहे तो ग्राफ काढू शकतो. सो अशा पद्धतीने आपण इथे सगळ्यात पहिले हा जो चार मार्काचा प्रश्न आहे की जिथे आपल्याला ग्राफ काढायचा आहे त्याच्यासाठी हा टेबल इथे तयार करून घेतलेला आहे. हं, सगळ्यात पहिले तुम्हाला समजून समजलं सगळ्यांना कशा पद्धतीने तयार केला. हे तिघही कॉलम आपण पेपर तुमच्या प्रश्नातूनच लिहिणार आहे. नंतर पर्सेंटेज ऑफ बसेस मी पहिलं काढलं. बसेस काढायचं असेल तर पहिले वरती बस लिहायचं, इथं खाली टोटल लिहायचं इंटू हंड्रेड, मग ते काढायचं. त्यानंतर सेम तसंच करायचं. ट्रक काढायचं असेल तर म्हणजे पर्सेंटेज आलं त्या हंड्रेडमधून मायनस करायचं, तुम्हाला ट्रकचं पर्सेंटेज मिळेल. हेच तुम्ही उलटं पण करू शकता. आता याच्यावरून आपण आपण काय करणार आहोत, आपला ग्राफ जो आहे तो ग्राफ अशा पद्धतीने काढणार आहोत. आता हा ग्राफ काढण्यासाठी पहिले सगळ्यात पहिले काय करत असतो रे आपण, एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस काढत असतो. This is your Y axis, हा तुमचा वाय ॲक्सिस आहे. ठीक आहे, खाली आपण काढणार आहोत तुमचा एक्स ॲक्सिस. हा तुमचा काय झाला, एक्स ॲक्सिस, उभा वाय ॲक्सिस झाला. आता पर्सेंटेज बार ग्राफ काढणं खूप सोपं आहे, कारण हंड्रेड हंड्रेड सेम येणार आहे वरचं सगळं. मग आता वरती आपण काय करूया, इथे अशा पद्धतीने स्केल, इथे आपल्याला स्केल लिहायची असते. इथे आपण काय करूया, स्केल लिहून घेऊया. स्केल दिसते. मग स्केलला आपण काय करणार आहे, वाय ॲक्सिस वरती one percent one centimetre is equal to ten vehicle घेऊया. On Y axis one centimetre is equal to किती, ten percent vehicle, ten percent vehicles अशा पद्धतीने लिहून घेऊया. कुठपर्यंत लिहायचं आहे आपल्याला, हंड्रेड पर्सेंट येईपर्यंत. हंड्रेड, टेन, ट्वेंटी, थर्टी असं लिहित जायचंय. चला, ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety आणि आणि हंड्रेड. बस, हे हंड्रेडपर्यंत आपल्याला लिहित जायचं आहे. ठीक आहे, हंड्रेडपर्यंत मी इथे लिहिलेलं आहे. पहिला तुम्हाला समजलं असेल, हे काय दाखवलेलं आहे, percentage of trucks and buses. हे काय दाखवलेलं आहे आपण, पर्सेंटेज. हम्म तुम्हाला जर कोणी विचारलं काय दाखवलं हे, percentage of trucks and buses, हे आम्ही वाय ॲक्सिस वरती दाखवले, असं आडवं लिहून घ्या. त्यानंतर इथे काय दाखवायचं रे, इथे तुम्हाला नंबर ऑफ इयर्स, हम्म दोन दोन आपण कॉलम करून नंबर ऑफ इयर्स इथे लिहिणार आहोत. ठीक आहे, आता इथे दोन कॉलम सोडून देते. इथे लिहिते मी टू थाउजंड, असं आडवं लिहिलं तरी चालणार आहे. Two thousand five and six, हां इथे लिहिते मी two thousand five and six. ठीक आहे, पुढे एक बॉक्स जो आहे तो इथे आपण सोडून देणार आहोत. हं सोडून दिल्यानंतर समजा इथे मी काढला हा पर हंड्रेडचा, तर पुढे हा सोडून देते आणि टू टू थाउजंड सिक्स आणि सेवन, पुढे टू थाउजंड सेवन आणि एट, टू थाउजंड एट आणि नाईन आणि पुढे टू थाउजंड नाईन आणि टेन.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आता काढणं किती सिम्पल आहे, तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करा, इतकं सिम्पल आहे, हंड्रेड पर्यंत सगळे ग्राफ काढून घ्या. ठीक आहे, किती सोपं आहे बघा. हा इथे ठेवला फाय सिक्सचा मी हंड्रेड पर्यंत सगळे तुम्हाला हंड्रेड पर्यंत काढून घ्यायचे, कारण तो पर्सेंटेज बार ग्राफ आहे. पर्सेंटेज म्हणजे शंभर, हा पर्सेंटेज म्हणजे शंभर, म्हणजे सगळ्यांचं सेमच येणार आहे. फक्त आपण आपण काय करणार आहे, ट्रक आणि बसेसचं मग वेगवेगळं दाखवणार आहोत. ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. छान हे पर्सेंटेज बार ग्राफ आपण काढून घेतलेला आहे, दिसला सगळ्यांना? ओके. आता आपल्याला काय करायचं, ट्रक आणि बसेस हे वेगवेगळे दाखवूया. आपण काय करूया, इथे स्केलवरती ट्रक जे आहे ते अशा पद्धतीने अशा लाईन्स लाईन्सने ट्रक दाखवूया. ओके, आणि बस काय करूया, सेम प्लेन बस जे आहे ते असं दाखवूया. आलं लक्षात? मग आता सगळ्यात पहिले हा बघितलं या पेपरवरती, या पेपरवरती बसेसची संख्या काय आहे, ट्रक आपण ब्लॅक यांनी दाखवणार आहे ना एटी फोर, मग एटी फोर दाखवूया, एटी फोर. मग ट्रक आपण या लाईन्सने दाखवणार आहे एटी फोर. मग हे एटी आणि त्याच्यावरती हे जे फाय आहे त्याच्यावरती एक लाईन खाली खाली बरं का, इथे झालं तुमचं एटी फोर, हे झालं तुमचं एटी फोर, हे एटी फोर. आणि इथे काय करा तुम्ही अशा पद्धतीने ह्या लाईन्स ड्रॉ करा, किंवा कलर दिला तरी चालणार आहे, कलर दिला तरी चालणार आहे. बघा खूप छान प्रश्न आहे, आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा. मग काय झालं याचा अर्थ, या पर्सेंटेज बार ग्राफमध्ये या एटी पर्सेंट तुमच्या काय आहे ट्रक आहेत आणि सिक्स्टीन पर्सेंट काय आहे बसेस आहे, की जे आपण इथे दाखवलं होतं. काय आहे तुमचं एटी फोर पर्सेंट ट्रक आणि सिक्स्टीन पर्सेंट बस, ते आपण इथे अशा पद्धतीने या ग्राफवरती दाखवलेलं आहे. आता दुसरं काय दाखवायचं आपल्याला, इयर टू थाउजंड सिक्स आणि सेवन याच्यामध्ये ट्रक किती आहे तुमच्या एटी वन पर्सेंट आणि बसेस किती आहे नाईन्टीन पर्सेंट. ठीक आहे, अशा पद्धतीने दाखवूया. मग एटी वन पर्सेंट म्हणजे एटीच्या वर वन लाईन, हा तुमचा एटी आणि इथे तुमची काय झाली ही एटी वन. हा मग दिसतंय तुम्हाला या पर्सेंटेज बारग्राफमध्ये एटी वन पर्सेंट तुमच्या ट्रक झाल्या आणि हे वरची नाईन्टीन पर्सेंट काय झाल्या तुमच्या बसेस. दिसतंय इथे पण आपण अशा पद्धतीने एटी वन पर्सेंट ट्रक आणि नाईन्टीन पर्सेंट काय झाल्या तुमच्या बसेस. पुढे काय दाखवायचं आहे, पुढे आपल्याला टू थाउजंड एट आणि नाईन मध्ये काय दाखवायचं आहे रे, एट आणि नाईन मध्ये दाखवायचं आहे की सेव्हन्टी नाईन पर्सेंट तुमच्या ट्रक्स आहे आणि ट्वेंटी वन पर्सेंट बसेस आहे. चला सेव्हन्टी नाईन म्हणजे किती, एटीच्या एक लाईन खाली येणार आहे, हा तुमचा सेव्हन्टी नाईन. ठीक आहे, सो अशा पद्धतीने इथे पण आपण लाईन, आता हे काय झालं, हे सेव्हन्टी नाईन आणि हे ट्वेंटी वन पर्सेंट बसेस. ठीक आहे, आता लास्ट राहिले, लास्ट काय टू थाउजंड नाईन आणि टेन मध्ये तुमचं सेव्हन्टी एट पर्सेंट जे आहे ते ट्रक्स आहे आणि ट्वेंटी टू पर्सेंट काय आहे बसेस आहे. मग सेव्हन्टी एट म्हणजे काय रे, सेव्हन्टीच्या पुढे एट लाईन्स, हे seventy five, seventy six, seventy seven आणि सेव्हन्टी एट म्हणजे याच्यापासून थ्री लाईन्स खाली, हे झालं तुमचं सेवन्टी एट. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या, स्केलनी केलं तरी चालणार आहे. झालं हे सेवन्टी एट आणि ट्वेंटी टू. अशा पद्धतीने काय केलं आपण, हा पर्सेंटेज बार ग्राफ जो आहे तो छानपैकी इथे दाखवला आहे. हे पुढचं आपण एक्स्ट्रा लिहिलं होतं ते काही लिहायची गरज नाही आहे. काय फाय सिक्स, नंतर सेवन एट, एट नाईन आणि नाईन टेन, शेवटचं काय आहे नाईन टेन. अशा पद्धतीने हे इयर पण लिहून घेतलं. त्यानंतर इकडे तुमचा जो वाय ॲक्सिस आहे टेन टू हंड्रेड लिहून घेतलं, सगळे जे ग्राफ आहे हंड्रेड हंड्रेडचे दाखवून घेतले. त्यानंतर ते पर्सेंटेजचा जो पेपर आहे या पेपरवरून तुम्ही काय केलं eighty four sixteen, eighty one nineteen, seventy nine twenty one आणि सेवन्टी एट ट्वेंटी टू अशा पद्धतीने इथे दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने प्रश्न तुमचा practice set seven point one मधला फर्स्ट क्वेश्चन इथे कंप्लीट झालेला आहे.